हॅलो, चला आज नागपंचमी आहे, एक छान जेवण बनवूया. फ्लावरची भाजी बनवूया. त्यासाठी थोडंसं फोडणी दिलेलं आहे, जिरे राई तिखट टाकूया, थोडंसं मीठ टाकून घेऊया. घेतलेला आपण फ्लावर टाकूया. हे पहा, फ्लावरची भाजी आपण तिकडे टाकलेली आहे. आता आपण बटाटा भाजी बनवूया. पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरे राईची फोडणी देऊया. राई टाकूया, जिरे छान मस्त तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडंसं हिंग टाकूया. नंतर कढीपत्ता, कढीपत्ता टाकताना थोडंसं लांबून टाका. नंतर कापलेल्या मिरच्या टाकूया. आता एकदम पातळ स्लाइस बारीक कापलेला कांदा टाकून घेऊया. आपला कांदा लवकर भाजण्यासाठी थोडंसं आपण मीठ टाकूया. हे हिमालयीन मीठ आहे, तुम्ही पाहू शकता. ह्यात जास्त आयोडीन वगैरे असतं, त्याच्यामुळं कधी कधी टाटा नमक कधी कधी मध्ये मध्ये हे वापरायचं, तुम्ही पाहू शकता. म्हणून थोडंसं ह्याचा कलर लाल आहे, सेंधा नमक म्हणतात त्याला, तर जास्त करून हे वापरायचं. टिप्स पण सांगते तुम्हाला, कांदा आपला ना लवकर तेलामध्ये भाजत नाही, त्यासाठी आपण ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे लवकर फटाफट भाजायला मदत होते. टोमॅटो टाकूया, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, जिरे आपण वाटून घेतलेला आहे ते टाकून घेऊया. हे जर टाकून जर आपण भाजी बनवली ना बटाट्याची, आ हा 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 खूप छान बनणार आहे. तर तुम्ही असंच करा, जरा लसूण, मिरची, अद्रक मिक्सरला लावून थोडंसं भरड करून घ्यायची. नंतर या हे केले हळद, जिरे पावडर आहे, ही धना पावडर आहे, जिरे अगोदर टाकलेला आहे. मस्त परतून घेतल्यानंतर आपण कापलेले बटाटे आहेत ते टाकूया. मध्यम आकाराचे 3 बटाटे. बटाटे ना पाण्यामध्ये उकडलेले नाहीत, तर असंच वाफवून घेतलेले आहेत. असंच पाणी डब्यामध्ये खाली कुकरमध्ये पाणी ठेवून, जाळं ठेवून आणि मोकळ्या भांड्यामध्ये बटाटे शिजवून घेतलेले आहेत. त्यामुळे भाजी अजिबात खराब होत नाही. तुम्ही प्रवासात वगैरे अशी भाजी करून तुम्ही नेऊ शकता. आता ह्याच्यावरती अजून थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया. अगोदर कांद्यामध्ये थोडंसं टाकलेलं होतं, अजून थोडंसं आपण थोडंसं छान एक भाजीला वाफ आणूया. एक 5-1 मिनिट आपण झाली, 5 मिनिटानंतर आपली भाजी तयार झालेली आहे.
थोडीशी चाखून पाहूया आपण तिखट मीठ. एकदम परफेक्ट. आता ह्याला आपली भाजी तयार झालेली आहे, आपण याला बाजूला काढून ठेवूया. मंडळी, पुऱ्या बनवूया. त्यासाठी पुरीचं पीठ बघा, थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे. मस्त छान ह्याच्या पुऱ्या आपण बनवूया. मंडळी, आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत, थोड्याशा केलेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, आपण एक पुरी टाकूया. हे पहा, टम्म फुगलेली आहे. अरे वा, बघितला का साईज कशी झाली? हे पहा, अशा सर्व पुऱ्या आपण तळून घेऊया. हे पहा, आपल्या पुऱ्या तयार झाल्या. तुम्ही पाहू शकता, एकदम टमटम फुगलेल्या आहेत सगळ्या, एकदम छान झालेल्या आहेत बघा. पर साग्र संगीत. आता आपण पापड भाजूया. पुऱ्या तळलेलं तेल आहे, त्यामध्येच आपण पापड भाजून घेऊया.
करून द्यायला लागतं ना.
तळून झालेले आहेत. आता आपण डब्यात ठेवूया. असं ना डब्यामध्ये पॅक ठेवायचं, कधीही पापड उघडं ठेवायचं नाही. ते त्याला हवा लागली ना एकदम नरम होतात, त्याच्यामुळं एकदम हवाबंद डब्यातच पापड नेहमी ठेवायचे. आपण शिजवून ठेवलेला आहे. आता याचे कापून आपण वड्या तळून घेऊया.
नाही, हे पहा, आपल्या आळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. जरा ही वेगळ्या पद्धतीनं आळूवडी बनवलेली आहे. हे पहा, आपली आळूवडी भाजून तयार झालेली आहे. मस्त खमंग असा सुवास सुटलेला आहे. तर माझ्या चॅनलला जाऊन तुम्ही बघू शकता ही रेसिपी मी कशी बनवलेली आहे, आळूवड्या कशा बनवलेल्या आहेत. हे पहा, आता आपण बासुंदी बनवायला घेऊया. त्यासाठी 1 लिटर दूध तापवायला ठेवलेलं आहे. हे आपण याला आटवून घेऊया. जवळजवळ अर्धा तास आता याला आपण आटवून घेऊया, अर्ध होईपर्यंत. त्यानंतर आपण थोडं पुढची प्रोसिजर करूया. आपण बासुंदी बनवतोय, त्यासाठी एक सिक्रेट आहे. लवकर घट्ट दूध होण्यासाठी आपण थोडीशी यामध्ये दुधाची पावडर आहे, ती थोडं दुधामध्ये आपण जरा पेस्ट करून टाकूया. लवकर याला घट्टपणा येतो. आणि साखर टाकूया, 1 चमचा आहे, 2 चमचे आपण साखर टाकूया. आणि ह्याला अजून थोडंसं आपण एक 5-1 मिनिट आपण शिजवून घेऊया याला छान. मग आपली बासुंदी खाण्यासाठी रेडी. नको म्हणत होते पण
तुम्हाला पण.
हे पहा मंडळी, अशा पद्धतीनं आपली नागपंचमी साजरी झालेली आहे. हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. घरच्या घरीच आपण नागोबाची मूर्ती बनवून आपण घरच्या घरीच पूजा केलेला आहे. गावाला कसं आता आपण वारुळाला जातो, आता इथं काय आपण नाही जाऊ शकत. तर ह्या पद्धतीनं आपण घरच्या घरीच नागपंचमी साजरी केलेली आहे. तर जेवणामध्ये पण भरपूर पदार्थ केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही कशी करता नागपंचमी साजरी, तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि छोटासा व्हिडिओ आवडला तो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मंडळी. परत एकदा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.